नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसांदिवस कांदा दरात थोडीशी सुधारणा बघायला मिळत आहे. तर चला तर जाणून घेऊया आज सोलापूर बाजार समितीमध्ये रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा सोलापूरचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे अठरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून मित्रांनो, सोलापूरमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे इथे तेराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज मिळाला आहे बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल टॉप क्वालिटीचा कांदा. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.